श्री प्रधानचे फॅन आहेत त्यांचा वेट फायनली संपलेला आहे. तिची नवीनच एक मालिका येत आहे जी मराठीवरती येत आहे आणि खूप मस्त अशी मालिका आहे. म्हणजे ज्या मालिकेचा हा रिमेक आहे ना, ती मालिका माझी एकदम फेवरेट मालिका आहे आणि स्पेशली तो सीझन फेवरेट आहे माझा. तर सगळ्यात अगोदर तेजश्री जी भूमिका साकारत आहे त्याच्याविषयी बोलूयात. तर ही मालिका लवकरच येणार आहे चाहत्यांच्या भेटीला. तर सगळ्यात अगोदर ह्या मालिकेमध्ये मेन जे कलाकार आहेत ते म्हणजे तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे, हे दोघं मेन कलाकार असणार आहेत. आणि ही मालिका स्पेशली मी अगोदर तुम्हाला स्टोरी सांगते थोडक्यात, म्हणजे तुम्हाला समजेल की कोणत्या मालिकेचा रिमेक आहे. तर बेसिकली दोघांच्या आपल्या आपल्या बहीण भावासाठी त्यांना लग्न करावं लागतं. एक खूप मोठा रिच असा बिझनेस टायकून असतो आणि एक खूप मिडल क्लास घरातली मुलगी असते. तर दोघांमधलं प्रेम, लग्नानंतरचं जे कॉम्प्रोमाइजमध्ये नातं जोडलेलं होतं, लग्नानंतर जे हळूहळू त्यांचं नातं स्ट्रॉंग होतं, तर त्यांचा जो बॉन्ड असतो ना खूप क्यूट असतो. तर अशा प्रकारची स्टोरी आहे. आणि त्यांच्या जसं हिंदीमध्ये ही एक हिंदी सिरियल आहे त्याचा हा रिमेक आहे, पण रिमेक असला तरी मराठीमधून खूप मराठी आपलं कंटेंट असतं ना ते खूप मस्त असतं आणि खूप त्यात इमोशनल अँगल असतात किंवा आपण रिलेट करू शकतो गोष्टी. तर तुम्हाला आतापर्यंत समजलं असेल, समजलं नसेल तर मी सांगते. तर ही मालिका जी आहे ते बडे अच्छे लगते सीझन 2 चा रिमेक आहे आणि सीझन 2 माझा सगळ्यात फेवरेट सीझन 2 आहे. त्यातले रामप्रिया इतके मस्त आहेत ना, इतके क्यूट होते ना. तसं त्याच्यामध्ये जसं रामप्रिया होते तसं ह्याच्यामध्ये स्वानंदी आणि समर असणार आहेत त्यांची नावं. बट एक गोष्ट मला असं वाटतं की तेजश्री प्रधान ही खूप मस्त अभिनेत्री आहे. तिने कोणतेही प्रोजेक्ट केले ना तरी पण ते खूप चांगल्या प्रकारे ती करते. आणि सुबोध भावे हे पण खूप ते इंडिव्हिज्युअल खूप चांगले असे ॲक्टर्स आहेत. इतके चांगले मस्त आपल्याला सिरियल्स, मूव्हीज दिलेले आहेत त्यांनी. पण ह्या कास्टसाठी राम ॲज अ राम हा रोल जरा थोड्याशा वेगळ्या व्यक्तींना दिला असता तरी चाललं असतं. तेजश्री प्रधान ही खूप मस्त अशी अभिनेत्री आहे आणि हे कॅरेक्टर तिला खूप चांगलं शोभतं. आणि ह्या दोघांची जोडी म्हणजे आताच त्यांचं नवीन मूव्ही येऊन गेलेला आहे, म्हणजे खूप दिवस झाले तदेव लग्नम हा मूव्ही, आणि त्याच्यामध्ये त्यांच्या जोडीला खूप चांगला प्रतिसाद दिलेला होता. मे बी त्याच्यामुळे ह्या दोघांना कंटिन्यू सिरियलमध्ये घेतलेलं आहे. मे बी लोकांना खूप जास्त आवडावी ही सिरियल आणि खूप असेच तिचे खूप जास्त भाग व्हावेत. आणि ह्या सिरियलला माझ्याकडून ऑल the best. Specially तेजश्रीसाठी he serial पाहावीच लागेल, खूप मस्त आहे. आणि स्पेशली माझ्या एका फेवरेट शोचा रिमेक आहे, त्याच्यामुळे ही सिरियल तुम्हाला पण नक्की आवडेल. त्यामुळे ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ह्या सिरियलचं तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.